नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललंय? सगळे हसत तर आहेत ना? हा मित्रांनो, तुम्हाला माहिती उद्या आपल्या महाराष्ट्राचा gudhipadwa आहे. तर त्यानिमित्त मी एक असं सुचवलं होतं की जर बॉलिवूड ॲक्टरने मराठीमध्ये बोलून गुढीपाडव्याच्या जर शुभेच्छा दिल्या, सगळ्यात पहिल्यांदा अमिताभ बच्चन मराठीमध्ये बोलतात.
अरे राम राम मंडळी, कसं आहे तुम्ही? कसं काय बजत आहेत ना तुम्ही सगळेजण? ते का माझं नाव आहे अमिताभ बच्चन आणि कोण बनेगा करोडपतीवर मी आलेलो आहे. आय आ, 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 आ. सगळेजण मला म्हणतात की तू या उकरंड्यावरचा हिरो वाल्यासारखा वाल्ला आहे, पण याच्यात माझी काय चुकी आहे? आय आ, आ. तरी पण तुम्हाला या गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहे. चला.
सगळा जादूचा जादू असतो आहे. आणि मी तुला सांगतो, मला गुढीपाडव्याच्या कोणी शुभेच्छा देत नाही, पण मी यांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देणार.
वाव वाव वाव, अरे यार ऋतिक रोशन, तुला काय अक्कल फिक्कल हाय का नाही? हा? अरे यार मराठी माणूस आहे, मराठी बोलायचंय मला. वाव. आणि हे गुढीपाडव्याची घाटी सगळ्यात आधी मीच चाटी. वाव. आणि गुढीपाडव्याच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला मी माझ्या करीना कपूरच्या गोऱ्या गोऱ्या अंगाची शपथ घेऊन सांगतो. वाव.
It's my way, yes my way. जिसमें है दम तो फक्त बाजीराव सिंगम. या गुढीपाडव्याच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अरे गुलशन गौहर की तरफ से, इसका मतलब माझ्याकडून तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हे साला, अरे अंजलि जानती हो तुम हुँ? अरे मुझे मराठी बोलने में कितनी तकलीफ होती है, लेकिन आज मैं मराठी बोलूंगा. हम्म? या सगळे मराठी माणसांना माझ्यातर्फे गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हम्म? <laughs> हे साला.
ओय, आपलं नाव मंगल आहे. अरे मंगल, मंगल म्हणजे माणसाचं नाव आहे, तुम्हाला वाटायचं बाईचं नाव आहे. गुढीपाडव्याच्या अरे हार्दिक शुभेच्छा.
शाणी, आम्ही राजकुमार आहे, राजकुमार. आम्ही शुभेच्छा देणार, पण ती गुढी पण आमची असणार, त्याच्यावरचा तांब्या पण आमचा असणार आणि त्याच्यावरची घाटी पण आमची असणार.
अरे येड्या रताळ्यांनो, एवढ्या उन्हातानाचं कुठं बोंबलत फिरता? उद्या gudhipadwa आहे, तरी सर्वांनी गुढी उभारा आणि व्यवस्थित नारळ फोडून गुढी खावा. कोणाला गोडे लावू नका, नाहीतर बोक्यांबो दुखी होईल.
ओय बाबू भैया, अरे काय आता पोरांचा जीव घेणार का तुम्ही बाबू भैया? देखो मैं एक बार कहता हूँ, या गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, क्योंकि अक्षय कुमार जब भी आता है मराठी बोल के जाता है. ए, ए, आई, ए, आई भवानी माता, मला शक्ती दे, ए,
या गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हम्म. ए मामू, अपन का नाम है संजू बाबा. बोले तो सगळ्यात पहिल्यांदा आई बाबा आणि नंतर संजू बाबा. आपल्या लाईफ मध्ये कोणतं टेन्शन नाही रे. हम्म. पण गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो तुम्हाला.
अरे भाई साहब, काय करू, गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देण्यासाठी मी इथे आलोय. क्या करू यारो, सगळ्यांना येत नाही आणि माझं जात नाही. हा तर माझा मेन प्रॉब्लेम है यार. अरे मेरा मतलब है कि अरे यार सबको आती नहीं और मेरी जाती नहीं हीरोपंती.
अरे भैया सब लो, अरे भैया सब लो, दिवाई बुद्धि डाल लो. देखो बेटा, हम तो बोलेगा मराठी. हाँ, तर तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ये इरफान खान की आवाज है, समझ लो. हाँ.
ओय ओय, माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या. हा अडीच किलोचा हात आहे, जेव्हा कुणावर पण पडेल ना तो उठणार नाही, डायरेक्ट झोपणार.
अच्छा है, बहुत अच्छा है. हा, आज सगळेजण मराठी बोलला, माझ्या मनाला खूप बरं वाटलं. हा, हे अमिताभ बच्चन, शाहरुख खान, सनी देओल सगळेजण आज मराठीत बोलले. हा, मला बरं वाटलं, कारण एक मराठी पाऊल पडतंय पुढे. म्हणून मराठी माणसाचा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच ह्याला लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा.